दिला आता काही एकच तास उरला आणि आपण आता बघू शकतो तर आपण मरीन ड्राईव्हच्या परिसरात आहोत आणि हा पूर्ण एरिया जो आहे तो आता दोन्हीही बाजूला रस्त्याच्या मोठमोठे कॉन्व्हॉय जाता दिसत आहेत. आझाद मैदानपर्यंत आपण जातो आणि हा परिसर जो आहे तो दोन्ही बाजूला मोठमोठे झेंडे इथे लावण्यात आले आहेत. आझाद मैदानचा हा परिसर जो खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्त्वाचा परिसर मानला जातोय, कारण शपथविधी इथंच होणार आहे. आपण बघू शकतो ना, मोठमोठे कॉन्व्हॉय सुद्धा इथून जाताना दिसत आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा इथं तैनात करण्यात आले आहेत. अनेक मंत्री, मोठे दिग्गज नेते मंडळी आता आझाद मैदानकडे येताना दिसत आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठे मोठमोठे कॉन्व्हॉय सुद्धा इथे लावण्यात आले आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा या रस्त्यावर आहे, त्यामुळे ट्रॅफिक पोलीस असेल, मुंबई पोलीस असेल, हे संपूर्ण तैनात या रस्त्यावर करण्यात आले आहेत. याच रस्त्यावरून devendra fadanvis असतील, eknath shinde असेल, ajit pawar असतील, याच रस्त्यावरून येणार आहेत. आपण बघू शकतो तर आता कॉन्व्हॉय कुठून तर जाता दिसतोय, रस्ता क्लिअर त्या कॉन्व्हॉयसाठी केला गेलाय. अनेक नेते मंडळी जे आहेत ते याच रस्त्यांवरून आझाद मैदानपर्यंत जाणार आहेत आणि तेच चित्र आता आपल्याला इकडे पाहता येत आहे. नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी या शपथविधीला येणार, त्यामुळे त्यांचे बॅनर सुद्धा मोठ्या प्रमाणावर लावण्यात आले आहेत. तीनही पक्ष जे महायुतीचे आहेत, मग प्रामुख्याने मग ते भारतीय जनता पार्टी असेल, ajit pawar यांची राष्ट्रवादी असेल, शिंदेची शिवसेना असेल, या तिन्ही पक्षाचे सोबत RPI महायुतीचे सगळेच जे घटक पक्ष आहेत त्यांचे झेंडे सुद्धा इकडे लावण्यात आले आहेत. JP Nadda असेल, devendra fadanvis जे आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना आपल्याला दिसतील, ते सगळ्यांचे आता मोठमोठे बॅनर्स या रस्त्यांवर लावण्यात आले आहेत. हा जो रस्ता आहे जो नरिमन पॉईंट पण जातो, हा संपूर्ण रस्ता आता हा संपूर्ण रस्त्यांवर आता जी वातावरण निर्मिती असते ती निर्मिती करण्यात आली आहे. एकंदर पाहिलं गेलं तर महत्वाचं हेच आहे की हा रस्ता हाय अलर्ट एरिया केला गेला आहे. मोठे फौजफाटा पोलिसांचा या रस्त्यावर आहे, कारण या रस्त्यावरूनच सगळे नेते मंडळांचा कॉन्व्हॉय असेल तो याच रस्त्यावरून जाणार आहे. त्यामुळे मोठी वातावरण निर्मिती या शपथविधीची आता मुंबईच्या रस्त्यांवर पाहायला मिळते. बुवासोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.